Hello everyone, good morning all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंडे, तर आज मी छान अशी आंघोळ वगैरे करून स्किन केअर करून आत्ता कॉफी घेतली. कॉफीमध्ये मी नावाला शुगर टाकली. ॲक्च्युली रिकामी असल्यामुळे खूपच सोशल मीडिया स्क्रोल करत राहते, बघत राहते व्हिडिओज. आणि आपण आता एक जागी आहोत, आपल्या काही कॅलरीज बर्न होणार नाही आहे, तर एक जागी पडून पडून आपलं वजन नको वाढायला म्हणून डाएटबद्दलची इन्फॉर्मेशन घेत राहते. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सकाळी उठल्याबरोबर चहा कॉफी घेणं चांगलं नाही आपल्या हेल्थसाठी. तर मी पहिले बदाम खाल्ले आणि नंतर कॉफी घेतली. फक्त एक चमचा, जिथे मला दोन तीन चमचे साखर लागते त्याला मी एक चमचा साखर घेतली, कारण उपवास आहे तर मी दुसरं काही खाऊ शकत नाही. प्रतीकला मी ग्रीन स्प्राऊटची उसळ करून दिली कोरडी, आणि त्यालाही ड्रायफ्रूट वगैरे दिले, काही गाजर काकडी पण खायला लाव लावलं. तो आता गेला कामानिमित्त, तर आता मी देवपूजा करून घेते. आणि आज आम्ही आडगावला जे डीमार्ट आहे तिथे आलेलो आहोत फर्स्ट टाईम. माग मागे आम्ही इंदिरानगरच्या डीमार्टला गेलो होतो, तेव्हा एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले होते की आडगावचं तुम्हाला जवळ पडेल, तर आडगावच्या डीमार्टला आलो आहे. बरंच मोठं डीमार्ट आहे हे बघा. आणि खरोखर बरंच मोठं आहे हे डीमार्ट, बघू शकता बरंच मोठं आहे. वाव, छान वाटलं मला इथे येऊन फर्स्ट टाइम. हे बघा, चला आता मी सामान घेऊन घेते. आणि खरोखर प्रचंड म्हणजे प्रचंड मोठं आहे हे डीमार्ट, बरंच मोठं आहे. फर्स्ट टाइम आले मी, पण I am impressed. छान आहे, म्हणजे खूपच मोठं आहे. म्हणजे हा आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय हे अर्ध पण डीमार्ट नाही आहे, इकडे पण आहे बरंच, खूपच मोठं आहे. ओ my God guys, काहीच्या काही मोठं आहे हे आणि प्रचंड गर्दी आहे. हे बघ किती सुंदर सुंदर टॉवल्स. प्रशांतजी बिल पे करताय, सामान आमचं घेऊन झालं इथे. हे बघा किती मोठं आहे डीमार्ट. आणि आमच्या बॅग ज्या आहे त्या ओव्हरलोड भरल्या, खूप जास्त भरल्या, त्यांचे बंद झीप वगैरे लागत नाहीये. तर प्रशांतजींनी टाय क्लिप मागितलं त्या पर्सनकडे डीमार्टच्या, तर आता त्यांचे पण रूल असतात, तर त्यांनी नाही म्हटलं. पण आपले प्रशांतजी गेले मध्ये मॅनेजरशी बोलायला, ते बोलले की आपण बारा तेरा हजारचं सामान घेतलं आणि ते तीस पैशाची टाय क्लिप देत नाहीये. म्हटलं जा जा, कारण मी घरून निघण्याआधीच प्रशांतजींना रिक्वेस्ट केली होती की प्लीज तुम्ही तिथे डोकं नका लावू, कारण की बऱ्याचदा असं होतं असं होतं की आम्ही डीमार्टला येतो, मग ते हैदराबादचं असो ठाण्याचं असो कुठलंही डीमार्ट असो, प्रशांतजी तिथे डोकं लावणार म्हणजे लावणार. म्हणून मी त्यांना घरीच सांगितलं होतं की प्लीज डोकं लावू नका. तर सगळं घेऊन वगैरे झालं, बिल झालं, बाहेर पडलो, पण आता टाय क्लिप दिली नाही डीमार्ट पर्सनने, म्हणून ते मध्ये मॅनेजरला शोधायला गेले. आता मॅनेजरला सांगतील ते की आम्ही तेरा हजारचं सामान घेतलं ना, आम्हाला तीस पैशाची टाय क्लिप द्यायला तुमचा माणूस नाही म्हणतो असं.
काय माहिती आता काय डोकं लावतील आणि किती वेळ लावतील सांगता नाही येत. डीमार्टमधून घरी यायला मला साडेदहा वाजले. प्रशांतजींनी बॅग इथे उचलून ठेवल्या आणि आता ते गाडी लावायला गेले. गाडी लावून आले की मग त्या बॅग लिफ्टमध्ये ठेवतील, कारण मला काही उचलायचं नाही आहे. छोटं मोठं पण ते मला उचलू देत नाही आहे. चला बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. Hello everyone, good morning all. तर आज मी दिवसाची सुरुवात माझ्या या ड्रिंकने करत आहे. याच्यामध्ये काय आहे, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून ओवा आणि एक टीस्पून बडीशोप. हे मी रात्री भिजवलेलं असतं आणि मग ते सकाळी बॉईल करून त्याच्यामध्ये पूर्ण एक अख्खा लिंबू मी स्क्वीज करून टाकते आणि ते गरम गरम पिते. लिंबामध्ये विटामिन सी असतं जे की आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. तर वेगवेगळे ड्रिंक मी ट्राय करत असते. तर म्हटलं चला तुम्हालाही तुमच्याबरोबरही शेअर करू. आंघोळ वगैरे माझी झाली आहे, स्किन केअर देखील करून झालेलं आहे, देवांची पूजा वगैरे सगळं बाकी आहे, पण हे ड्रिंक पिते आणि मग मी देवांची पूजा करणार आहे. आता तसं बघायला गेलं तर थंडी थोडीशी कमी झाली आहे, परंतु हो अजूनही इथे थंडी आहेच. आणि मी उशिरापर्यंत झोपते, उशिरा उठते, माझ्या दिवसाची सुरुवात उशिरा होते. त्याच्यामुळे मी आता वॉक करून आली आणि आता पडली. जवळजवळ मी पन्नास मिनटं वॉक केलं हळूहळू. वॉक करून आल्यानंतर मी जरा आराम करत असते आणि मग नंतर मी लंच करते. तर लंचच्या वेळेला माझा ब्रेकफास्ट होतो, इव्हिनिंग स्नॅक्सच्या वेळेस माझं लंच होतं म्हणजे चारच्या दरम्यान, आणि साडेसहा सातच्या आत माझं डिनर होऊन जातं. अशा माझ्या खाण्याच्या वेळा इतक्या लेट झाल्या आहे, कारण का की मी उठते खूपही लेट नाही, <laughs> लेटच म्हणावं लागेल दहाला, पण मग आधी गरम पाणी, मग जिरा पाणी, मग हे पाणी ते पाणी, चिया सीड, असं करत करत नाश्ता, देवपूजा असं होत होत फार नाश्त्यालाच मला बारा वाजून जातात. त्याच्यामुळे सगळं माझं लेट लेट होतं. तर चला आता आराम करते. Hello everyone, good afternoon all. आज आहे संडे आणि आता दुपारचे एक वाजून दहा मिनटं झाले. ॲक्च्युली माझं ऑपरेशनला ऑलमोस्ट दीड महिना झाला. मी माझ्या पायाचे पंजे जे आहे तिथपर्यंत माझे हात जात, म्हणजे मी ते नाही वॉश करू शकत. मी पायावर पाय ठेवून असं रगडून, कारण मी शॉवर खालीच आंघोळ करते, शॉवरच घेते आणि पाय मी उचलत वगैरे नाही, नको रिस्क म्हणून, तर जास्त उचलत नाही पाय. तर आणि pedicure मला असंही करायला आवडतं. तुम्हाला सगळ्यांना तर मी सांगितलंच आहे की मी पार्लरमध्ये फेशियल करत नाही, एकदा करते वर्षातनं जेव्हा माझा बड्डे असतो तेव्हा. तर परंतु हो, मला नेहमी pedicure करायला आवडतं पार्लरमध्ये, सलॉनमध्ये, जिथे पण कुठे. तर सोसायटीच्या बाहेर तर मी जाणार नाही आहे. प्रतिभा, तुम्ही मागे तो व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या सोसायटीमध्येच राहती माझी मैत्रीण, तर ती घरी आली होती माझ्या eyebrows करायला. तर मग तिने आता आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये तिचं पार्लर सुरू झालेलं आहे. तर मी कालच जाणार होती, काल मी तिला कॉल केला होता, तर ती बोलली आज बंद असतं, उद्या आहे. तर तिने मला दोन अडीचला बोलवलं आहे ना, तर ऑलमोस्ट सव्वा वाजत आला आहे. तर मला वॉक करायचं आहे. हो, मी ह्याच वेळेला वॉक करते, माझं सगळं लेट लेट. एवढं काही ऊन नसतं आणि बिल्डिंगच्या शॅडो असतात, त्याच्यामुळे मला खूप काही ऊन लागत नाही आणि थंडीचे दिवस आहे आणि विटॅमिन डी घेतलं पाहिजे. तर मी आता प चाळीस पन्नास मिनटं वॉक करेल आणि नंतर मग तिच्या सलॉनमध्ये जाईल. तर मला pedicure करायचं आहे, प्लस eyebrows करायचं आहे आणि माझा विचार चालला आहे की थोडंसं ट्रिम करून घेऊ हेअरला, खाली खूपच असे पतले झाले, तर हे जे आहे यांना थोडं ट्रिम करून घेऊ असा माझा विचार चालला आहे. तर बघू आता वेळेवर माझा विचार बदलला तर नाही करणार. तर मी आता चला खाली चालली आहे, करून येते eyebrows pedicure वगैरे तरी करून येते, वॉक करते पहिले आणि मग ते करून येईल. तर हे बघा, मी म्हटल्याप्रमाणे मी आली प्रतिभाकडे. तर गरम पाण्यामध्ये बराच वेळ पाय ठेवले आणि इतकं छान वाटत होतं. जसं मी तुम्हाला म्हटलं की अजून थंडी कमी झालेली नाही आहे. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये ऑब्झर्व कराल की मी म्हणजे किती सगळ्या दिवसांचं हे शूट करून तुम्हाला व्हिडिओ हा शेअर केलेला आहे. कारण की काही मैत्रिणी ज्या अगदी मनापासून माझ्यावर प्रेम करता आणि मग त्या कमेंट करून सांगता की आम्ही मिस करतोय, तर म्हणून छोट्या छोट्या क्लिप मूड असता तेव्हा शूट केल्या. आणि मी सलॉनमध्ये जास्त शूट नाही घेतलं कारण दुसरे पण क्लायंट होते. तर मी eyebrows केल्या, pedicure केलं, प्लस मी haircut देखील केलेला आहे, परंतु मी काय ते तुम्हाला प्रॉपर दाखवत नाही बसली. युकट केला आहे मी केसांचा. पार्लरमधून आल्यानंतर मी सरळ अश्विनीकडे आली हळदी कुंकाला आणि फर्स्ट टाईम मी अशा अवतारामध्ये हळदी कुंकाला आली, कारण आता मजबुरी आहे, कुठं साडी बिडी घालत असू हळदी कुंकाला कसं आपण साडी वगैरे घालून छान रेडी होऊन जातो, पण आता चला माझी मजबुरी आहे म्हणून. परंतु अश्विनी छान रेडी झाली आहे, मी तुम्हाला दाखवते कशी रेडी झाली आहे. हाय अश्विनी. अश्विनीने छान ग्रीन कलरची साडी घातली आहे, मस्त गजरा बिजरा, छान रेडी झाली आहे, छान दिसते मस्त. हे बघा अश्विनी. आणि छान तिने हळदी कुंकाची बाहेर तिने छान रांगोळी वगैरे काढली. हे बघा इथे पण मस्त असं देवांच्या तिथे दिवा चालू आहे की बघा लक्ष्मीची मूर्ती किती सुंदर आहे, छान आहे घर मस्त सजवलंय तिने मस्तपैकी, ती पण छान सजली आहे. आणि हे बघा इथे भोलेनाथ, किती मोठा भोलेनाथांचा फोटो नाही म्हणता येणार याला, नाही का, डेकोरेशनच्या गणपतीच्या वेळेचं डेकोरेशन आहे त्यांचं.
नाही नाही, डेकोरेशनच आहे ना ते सुंदर.
हे बघ किती छान दिसतं, मस्त दिसतंय भोलेनाथ कसे बसले मस्त मांडी घालून. आणि माझ्या ऑपरेशन नंतर आज पहिल्यांदी मी भाज्या घ्यायला बाहेर पडली, म्हणजे मी नुसती बरोबर आली आहे. प्रशांतजींना सांगते हे घ्या ते घ्या, तेही आहेत बरोबर. आता भाज्या घेऊन झाल्या आणि आता आम्ही फळं घ्यायला जात आहोत. भाज्यांची पिशवी मागे ठेवली आहे.
सव्वीस जानेवारी अर्धा दिवसच काम होतं.
सव्वीस जानेवारीमुळे यांचा पुढारी लुक बघून घ्या तुम्ही,
पुढारी लोक नाही आहेत.
एखाद्या नेतासारखे मस्तपैकी तयार होऊन गेले होते प्रजासत्ताक दिनानिमित्त. आणि आता आम्ही चाललेलो आहोत फळं घेण्यासाठी, फळांचे खास मार्केट आहे तिथे. आणि इथे मध्ये पूर्ण फ्रूटचं मार्केट आहे, तर आम्ही इथे फ्रूट घ्यायला आलोय. आणि घरी आल्यानंतर मी देवांची संध्याकाळची पूजा वगैरे केली आणि आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अजूनही माझ्या काही मैत्रिणींचे प्रश्न असतील की ताई तू व्हिडिओ का नाही टाकत बॉ सोनाली, तर तेच की मी सध्या रेस्टवर आहे, विशेष काही असं ॲक्टिव्हिटी करत नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी मधून मधून नक्कीच मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल.